धम्मं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा तस्स भगवतो सम्मा संबुद्धस्स. नमो भगवतो अरहतो सम्मा गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं शरणं गच्छामि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन असून तो सहा डिसेंबर रोजी आयोजित केला जातो. आंबेडकरांचे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी दिल्ली इथं महापरिनिर्वाण झालं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी इथं त्यांच्यावर बौद्ध पद्धतीनं अंतिम संस्कार करण्यात आले. निधनापूर्वी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना बौद्ध लोक बोधिसत्व मानतात. आंबेडकर हे बौद्ध गुरु होते. यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक डिसेंबरपासून मुंबईतील त्यांचे समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी इथं भारतभरातून लक्षावधी लोक येत असतात. चैत्यभूमी इथं पंचवीस लाखांहून अधिक भीमानुयायी जमा होतात. तसंच चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश तसंच प्रतिमेस अभिवादन करतात. तसंच बाबासाहेबांचं दर्शन घेतात. या दिवशी भारत तसंच जगभरातील आंबेडकरवादी व्यक्ती आंबेडकरांची प्रतिमा तसंच मूर्ती समोर ठेवून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतात. स्थानिक बौद्ध विहारे, बौद्ध मंदिरे, स्वतःच्या घरी, सार्वजनिक स्थळी, शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये इत्यादी या ठिकाणी या दिवशी त्यांना अभिवादन करण्यात येतं. राजकीय नेते तसंच इतर मंडळी बाबासाहेबांच्या सार्वजनिक ठिकाणच्या आंबेडकर स्मृतीस्थळांना वंदन करतात. नाशिक रोड इथं रेल्वे स्टेशनजवळील असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून महामानवास महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यात आलं. यावेळी नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, माजी नगरसेवक संजय भालेराव, हरीश भडांगे, वैशाली दानी, अमोल पगारे, समीर शेख, भारत निकम, रामबाबा पठारे, मंगेश मोरे, आकाश भालेराव, सनिवा, किशोर खडताळे, संतोष पाटील, प्रमोद दानी, निर्मल भंडारी, बाळासाहेब भालेराव, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक आयुक्त संगीता निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, महापालिका बांधकाम उपअभियंता सुरेश पाटील, सुहास पवार, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, शरद भोगे, चौदास भालेराव, प्रभाकर कांबळे, रत्नाकर साळवे आदींसह हजारोंच्या संख्येनं भीम अनुयायी उपस्थित होते.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि। श्रामेरयमज्ज पमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। बुद्ध पूजा पाठ साधुका देऊ नका थांबा. वनगंध गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्रेमि बुद्धं कुसुमेनेन पुण्येन मेतेन लभामि मोक्षं मोक्षं विनायके यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव दिप्पेन समदामि तथागतं बुद्ध धम्म च संघ सुगतभवा धातो धातुगप्पे लंकाय जम्बुदीपे सुदशपुरवरे लोके चतुप्पे सभ्ये बुद्धा समिंसे सकल बोधिते नमामि। सब्बथाने सुपतिथितं साररेकरातो सदा सतो संग चित्त निवैकारज्ज सुजननेतं वीरावंसरामि।
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
एकोणसत्तर किलोची जी काही मेणबत्ती आहे ती या ठिकाणी प्रज्वलित झालेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आणि दरवर्षी समितीच्या.